छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिकच्या पाथर्डीगाव येथे घडलेल्या घरफोडी चोरी प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं चार आरोपींना अटक केली आहे. दिनांक दोन नोव्हेंबर दोन हजार चोवीस ते अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस दरम्यान पाथर्डीगाव येथे घरफोडी झाली होती. याबाबत पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे यांना गोपनीय माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथकानं सायखेडा आणि सोनगाव परिसरामध्ये सापळा रचून प्रमुख आरोपी सिद्धेश आडभाई याला अटक केली आहे. त्याच्याकडून चौकशी केल्यानंतर त्याने आणखी तीन साथीदार किरण मुरावे, आदित्य गावले आणि तुषार गरुड यांची नावं उघडकीस आली आहे. पोलिसांनी सर्वांना ताब्यात घेतलं असून चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. या प्रकरणात चोरी गेलेले सुमारे नऊ तोळे सोनं आणि रोख रक्कम हस्तगत करण्यात आली आहे. आरोपींना तीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपायुक्त मोनिका राऊत आणि वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे करताय.
पोलीस स्टेशन इंदिरानगर येथे गुन्हा रजिस्टर नंबर बेचाळीस ऑब्लिक पंचवीस हा घरफोडीचा गुन्हा दाखल होता. फेब्रुवारी महिन्यामध्ये हा गुन्हा दाखल होता. फिर्यादी नामे सौ सुनीता तुकाराम ढगे यांनी फिर्याद दिली होती की त्यांच्या घरातलं एकूण बारा साडेबारा तोळे सोनं हे चोरीस गेलेलं आहे. त्या त्या अनुषंगाने तपास करत असताना पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकाचे पोलीस निरीक्षक पोलीस उपनिरीक्षक पी एस आय पोलीस उपनिरीक्षक फुंदे आणि त्यांच्या डी बी टीमने पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस नाईक पोलीस अंमलदार दीपक शिंदे, पोलीस अंमलदार जाधव, पोलीस अंमलदार सागर कोळी, पोलीस अंमलदार सौरभ माळी आणि प्रमोद कासुदे यांनी यांच्या पथकाने अतिशय कौशल्याने यातील चार आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. या आरोपींची नावं सिद्धेश अशोक सिद्धेश अशोक आडभाई, राहणार सोनेगाव, तालुका पोलीस स्टेशन सायखेडा, तालुका निफाड. त्याच्यासोबत आहेत किरण बाळासाहेब मुरादे, वय वर्ष तेहतीस, राहणार सोनेगाव सायखेडा सोनगाव सायखेडा. तुषार अशोक गरुड तुषार अशोक गरुड वय एकवीस वर्ष, राहणार सायखेडा. तसंच आदित्य अरुण गावले वय चोवीस वर्ष, राहणार सायखेडा अशी आरोपींची नावं आहेत. या चारही आरोपींना अत्यंत कौशल्यपूर्ण पद्धतीने त्यांच्यावर ट्रॅप लावून त्यांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केला असता त्यांच्याकडून त्यांनी ह्या घरफोडी केल्याचं यांनी कबूल केलं आणि त्यांच्याकडून एकूण नऊ तोळे सोनं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी राशीद मुलतानी, नाशिक.